नमस्कार मंडळी, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा नवीन ब्लॉग बघा, काय छोट्या किशूने केलं आहे. आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
A few moments later.
कशात मंडळी, आता आम्ही चाललोय मार काढत. आमचं इकडेच आहे माडा आहे, झाडं आहेत. आता ही बघा, हे बघा, हे जाऊचं लागता. हे चढतो. आता आम्ही आलोय आमच्या माडाजवळ. आम्ही इकडे लाकूड लावून ठेवलंय, तो बघा, कोण येऊ नये म्हणून. आमचेच झाडं आहेत सगळं. लय मजा येते अशी जाऊन गेलो ना, मजा येत राहत. हे बघा, काटेरी झाडं आहेत. लांब राहावं, मला लागलेलं एक दिवशी काटा. आता दादा आंबे भेटा आहेत. आता पडलं असतंय, मी भेटलं तर मी पडलं असतं. आंबे आहेत एक पडलेले आहेत. अण्णा दाखवा, अण्णा दाखवा, दाखवा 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 दाखवा. तर हा बघून शकतात, पडलेला होता इकडेच. चांगला आहे, तर घरी नेणार आणि खाणार. आता आम्ही आता असंच आलेलो आणि भेटलेत आंबे, लय भेटले. अरे हे काय
काय नाही रे त्याच्या.
बघ, शेण बिन सगळं आहे. ए दादा पकडणार रे, दादा पकड.
अरे बघ ना तिकडे.
हा आलं. एकाने पकडलंय, मी व्हिडिओ करतोय आणि आईने इकडे फिरत दिलंय आणि हे पकडून दिलाय. पकडूया, काय रडत रड असत. तर आम्ही असंच आलोय फिरायला. आंबे भेटले दोन चार पडलेले. आता तुम्ही बघू शकतात, खायला लोय काटे आहेत.
वरती आहेत, खाली एकही नाही. बघू शकता काय आहे ते? काढ.
ह्याच्यावर असं आंबे
आता ही छोटी चढते, बघू शकता. आणि पकडणार आहे.
टाक खाली.
टाक.
देख काय
वरती चढली आहे तरी पण खाली उतरा येत नाही.
त्याच्याकडे देत.
मला चढायला दिलंच तर व्हिडिओ करून करणार. ही बघ इकडे, हे ग इकडे व्हिडिओ मध्ये. हा बाई.
आणि तुम्ही बघू शकतात आपल्याला इकडे आंबे भेटलेले आहेत.
आंबे आता भेटलेले आहेत. आम्ही आलो ना मार्केटात, भेटले आहेत आम्हाला.
हे बघा, दाखव ग, हा छोटा आंबा पण भेटलेला आहे, बघू शकतात.
हे बघ छोटा आंबा पण आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललोय थोड्या मिनिटांनी. चल रे, आता आम्ही चाललोय घरी परत. आणि आता संध्याकाळी परत येऊ काढायला आंबे. खोबरं घेऊन येऊ आम्ही. तुम्ही नक्की सांगा तुमच्या गावी काय म्हणतात, खोबरं म्हणतात की काय?
हे कसं याची आमटी बनवणार कैरीची.
किंवा हसते. आता कैरीची आमटी बनवणार. हे घे रे.
मम्माला घेऊन जा आंबे मार्केटात.
आता हे आम्ही चाललोय घरी. हा 2 मिनिटाचा ब्लॉग होता काय, जास्त नाही. इकडे मार्केटातलं दाखवायचं होतं. आलेलो असंच असंच आलेलो.
भागो
आणि हा इकडे म्हणतोय भागो. नाही हिंदी शिकून येतो. आता थांबा जरा, तर परत चढून आलाय, लाकडावरनं जायला लागेल आम्हाला. चढ रे,
एक किती वागणार आहे.
पकड रे व्हिडिओ तर पकड. चालू आहे हा.
मित्रांनो तुम्ही बघू शकतात इकडे भरपूर काजू लागलेले आहेत, बघू शकता काजू काजू किती लागले आहेत बघा.
ए, दे चल, मित्रांनो तुझ्या आईला दे वगैरे व्हिडिओ तर दे.
हे बघा, हे काजू आहेत,
ए, अरे ते व्हिडिओ तर काढून दे.
बघितलात का?
तू चांगलं काढतोय मी.
हे असे भरपूर काजू लागलेले आहेत
हो,
भरपूर लागले
आणि खाली पण काजू पडलेले आहेत, भरपूर भरपूर काजू पडलेले,
खाली आहेत.
भरपूर पडलेले आहे.
आता उलगलेले आहेत, म्हणजे संपलेले आहेत काजू आता.
हे बघ दादा,
आणि हे बघा, या बारक्या काळा पोराला एक बोंडू भेटलेला आहे बघा.
हा बघा
हे बघा बोंडू, बघू शकता तुम्ही बोंडू. आणि ही माकडण बघा, काजू जमा केले आहेत.
बोंड बघू शकता.
हे बघा काजू दिसतात का? काजू पण आहेत आणि आंबे पण आहेत. या अशा प्रकारे इकडे आम्हाला काजू आणि आंबे भेटलेले आहेत आणि एक कैरी पण भेटलेली आहे.
तर हे आम्ही बोंड काढतोय.
आणि त्या कैरीची आता आपण आमटी करणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.